नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर तुमचं पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी पुन्हा मागच्यासारखाच ऐरोली स्टेशन समोरील सेक्टर तीन समोरील मटका चहा इथेच बसलेलो आहे. तोच टेबल आहे आणि एक सर आपले ठाण्यावरून आले आहेत, चंद्रकांत राणे या सरांचं नाव आहे. तर त्यांनी आपल्याकडून याच्या आधी कोणतं औषध घेतलं होतं आणि त्यांना आपल्या औषधाने काय रिझल्ट भेटला हे एकदा जाणून घेऊया. आणि ते आता आलेत ते दुसरं औषध घेण्यासाठी, तर एकदा जाणून घेऊया त्यांनी आपल्याकडून कुठलं औषध घेतलं होतं आणि कोणत्या आजारावरती आणि कधीपासून त्रास होता आणि त्यांना किती दिवसात रिझल्ट भेटला आणि कशा प्रकारे त्रास कमी झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमचं पहिलं नाव सांगा.
हॅलो, चंद्रकांत राणे.
तुम्ही कुठून आला?
चंद्रकांत रघुनाथ राणे.
तुम्ही कुठे राहता?
मी राहतो आता सध्या ठाण्याला, कापूरबावडी,
ठाणे कापूरबावडीला.
कोलशेत रोड.
तुम्हाला तुम्ही आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं?
मी माझ्या मी मला सर्दी म्हणजे सर्दी, खोकला आणि दमा म्हणजेच अस्थमा ह्या गोष्टीवरती मी औषध तुमच्याकडून घेतलं होतं. त्याचा आता जवळजवळ पंधरा दिवसानंतर मला फार फरक पडलेला आहे आणि आता मला सर्व व्यवस्थित चालता वगैरे व्यवस्थित येतं, दम लागत नाही आहे सध्या. त्याच्यामुळे ते सर्व सदरी मला व्यवस्थित वाटलेलं आहे.
तुमचं आता वय किती आहे?
माझं वय आता एकूण सत् सत्तर चालू होईल या मे महिन्याच्या एंड
एकोणसत्तर चालू आहे. आणि हा जो त्रास होता दम्याचा, अस्थम्याचा, तो कधीपासून त्रास होता तुम्हाला?
एकोणसत्तर चालू आहे. आठव्या महिन्या आठव्या वर्षापासून चालू आहे.
म्हणजे आठव्या वर्षापासून, म्हणजे लहान वयापासून.
पण लहान वयापासून चालू आहे.
अच्छा, लहान वयाच्या आठ, मला वाटलं आठ वर्षापासून चालू आहे.
आठ वर्ष म्हणजे बरोबर ना, आठ वर्ष झाल्यानंतर म्हणजे मला आठ वर्षानंतर.
म्हणजे अच्छा, नाही नाही, मा माझा समज होता की आठ वर्ष झाले हा समज झाला, पण लहान वयाच्या वयाच्या आठव्या वर्षापासून हा त्रास सुरू होता आणि आपल्या औषध रिझल्ट भेटला म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे म्हणून त्या मानाने.
अच्छा, हां, समजलं, आठ वर्ष आठव्या वर्षापासून वर्षापासून चालू आहे. हां, बरोबर आहे. हां, कारण मी तशी औषधं बरीच करत होतो, पण त्याचा काय उपयोग झालेला नव्हता.
अच्छा अच्छा, त्याच्याने तुम्हाला चांगला रिझल्ट भेटला म्हणजे काय वाटतं थोडाफार फरक?
आता काम म्हणजे मला व्यवस्थित चालता येत आहे, म्हणजे दम लागत वगैरे नाही आहे, कफ वगैरे काही येत नाही आहे.
अच्छा, दम लागत नाही का? अच्छा, तरी किती पर्सेंट रिझल्ट भेटला तुम्हाला?
समजलं. जवळजवळ मला साठ टक्के पर्सेंट साठ टक्के एवढा रिझल्ट कळलेल पडलं आहे, या मिळालेलं आहे.
आता मी एक महिन्याचं औषध दि दिलं, त्याच्यामध्ये साठ टक्के तुम्हाला रिझल्ट भेटलाय, तर तुम्हाला असं वाटतं का की अजून मी किती औषधं केल्याच्या नंतर मला शंभर टक्के रिझल्ट भेटेल?
हां,
किती?
मला असं म्हणजे मला तसं म्हणता येत नाही आहे कसं करावं म्हणून, ते तुम्ही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी घेऊ शकतो, पण मी पाच सहा वर्ष सहा महिनेसुद्धा घेऊ शकतो, मला तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी आजपर्यंत बरीच औषधं करत आलेलो आहे.
तर सरांनी आपल्याला रिझल्ट सांगितलेला आहे आणि सरांचं वय आहे एकोणसत्तर ना?
हो, आता एकोणसत्तर संपेल, एक जूनला चालू होईल सत्तर.
आता एकोणसत्तर संपल. हा, त्यांचा एक जूनला वाढदिवस आहे, तेव्हा सत्तर लागेल. तर आणि त्यांना लहान वयापासूनच हा त्रास आहे, म्हणजे वयाच्या आठ वर्षापासून. माझा समज झाला की आठ वा आठ वर्षापासून, पण वयाच्या आठ वर्षापासून त्रास आहे. तर माझ्या मते त्यांनी जे औषध सुरू केलं त्यांना आठ वर्षापासून त्रास आहे, ज्याला बोलतात की बालदमा बोलतात आपण.
तो बालदमासुद्धा त्यांचा आपल्या औषधाने एवढ्या वयाच्या सत्तराव्या वर्षी बरा होत आहे. आणि माझ्यामते एका महिन्याच्या कोर्समध्ये साठ टक्के जर रिझल्ट भेटतोय तर मी त्यांना सांगितलं चार महिने कोर्स करा. चार महिने जर कोर्स करतील तर शंभर टक्के रिझल्ट भेटेल आणि ज्यांची जी अस्थम्याची गोळी असेल किंवा पंप असेल ते पूर्णपणे बंद होईल अशी मी खात्री देतो. तरी हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या नातेवाईकांपर्यंत इतका शेअर करा की जेणेकरून त्या व्यक्तीला जर त्रास असेल तर तो हा व्हिडिओ बघूल बघेल आणि आपल्याला संपर्क करेल आणि तो सुद्धा औषध वापरून असाच बरा होईल अशी माझी इच्छा असते. त्यामुळे हा सर्वात सर्वात जास्त व्हिडिओ शेअर करत जा हीच इच्छा. धन्यवाद.